स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर कशा सगळे मस्त मजेत ना? तर आज नवीन व्हिडिओ घेऊन आलेला आहे. अशा पाहू शकतात हे फुलं किती सुंदर आमच्या गार्डनमध्ये लागलेले होते. आणि चला म्हणलं सकाळी सकाळीच देवपूजा वगैरे करायची आपल्याला, त्यामुळे फुलं घेऊन यावं म्हणले. आणि अशा प्रकारे छानपैकी फुलं वगैरे घेऊन आले मी. पाहू शकता स्वस्तिकचे, जास्वंदाचे, गुलाबाचे, खूप प्रकारचे फुलं आहेत आमच्या गार्डनमध्ये. आणि अशा प्रकारे एवढे सारे फुलं घेऊन आलेले आहे. त्यानंतर घरातलं सगळं आवरलं आणि त्यानंतर म्हणलं चला आता छानपैकी आता देवपूजा करून घ्यायची आपल्याला. आणि अशा पाहू शकतात खूप सारे फुलं निघलेले होते. आणि छानपैकी इकडे देवपूजा पण झालेली आहे माझी. त्यानंतर चला म्हणलं स्वयंपाक करावं. आज भेंडी होती, भेंडी मसालाच करायचं असं ठरवलं आणि छानपैकी भेंडी वगैरे धुवून घेतली स्वच्छ पाण्याने. आणि त्यानंतर भेंडी कट करून घेतली मध आतमधून. आणि त्यानंतर चला म्हणलं आता याचा म मसाला तयार करायचा आहे आपल्याला. इथे मी शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे, तुम्ही शेंगदाणे भाजून घेऊ शकतात. त्यामध्ये ते लसण टाकलेलं आहे, कढीपत्ता टाकला आहे, कोथिंबीर टाकलं आहे, मीठ टाकलं आहे. आणि हे असं मिक्सरमध्ये थोडंसं फिरून घ्यायचं शेंगदाणे असल्यावर. इथं मी कूट घेतल्यामुळे मी लगेच सगळं त्यात टाकून घेत आहे. हळद टाकलेली आहे, लाल तिखट पण टाकलेलं आहे. लाल तिखट जेवढं तुम्ही तिखट खातात तेवढं टाकू शकता. आणि त्यानंतर इथं क कस्तुरी मेथी पण टाकलेली आहे. आणि आता मी जे काळा मसाला वापरते घरी बनवलेला ते पण टाकलेला आहे. आणि दोन प्रकारचे काळा मसाला इथे टाकलेले आहे. इथं सुरची काळा मसाला पण आहे माझ्याकडे, ते पण मी वापरते. तुम्ही तुम्ही जी तुमच्या घरी जे आहे ते वापरू शकतात. आणि अशा प्रकारे आता छानपैकी त्याला थोडंसं पाणी टाकून आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे आणि त्याचा मसाला तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. इकडे पाहू शकतात असं मसाला थोडं पाणी टाकून हाताच्या सहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. आणि छानपैकी कोथिंबीर टाकलेली आहे. आणि इकडे गॅसवर कढई ठेवलेली आहे गरम व्हायला आणि त्यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे. आणि तेल थोडंसं गरम झालं की आपण जिरे मोहरी टाकू शकतो आणि कढीपत्ता टाकलेला आहे. आणि इकडे जी भेंडी भरलेली होती मसाला त्या भेंडीमध्ये ते इकडे पाहू शकतात. आणि त्यात लगेच टाकून घ्यायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे छानपैकी भेंडी त्यामध्ये टाकून घ्यायची आणि चांगल्या प्रकारे फ्राय करून घ्यायची.
सारखं या भेंडीला आपण चम्मचच्या साहाय्याने हलवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर थोडंसं पाणी टाकून आपल्याला हे थोडंसं झाकून ठेवायचं आहे. इकडे पाहू शकतात मी पाणी टाकलेलं आहे. अशा प्रकारे छान पाणी टाकलं, झाकून ठेवल्यानंतर आपली मसाला भेंडी अशा प्रकारे तयार झालेली आहे आणि त्यानंतर खाण्यासाठी तयार झाली. आणि इकडे आता भाकरी करायच्या होत्या, ते भाकर पण करून घेतल्या. आणि अशा प्रकारे आजचा मेनू हाच होता, मसाला भेंडी आणि भाकरी. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत.